नमस्कार, Gurubal Mali Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. अनेक कार्यकर्ते आपल्या घरावर तुळशी पात्र ठेवून राजकारण करत असतात किंवा काही पक्षांचं काम करत असतात. हे काम करत असताना अनेकदा त्यांच्या घराकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतं, त्यांच्या घराची राख रांगोळी होते. पण ह्यांना एक राजकारणाचं एक हवा त्यांच्या डोक्यात असते. एखाद्या पक्षासाठी, एखाद्या नेत्यासाठी आणि समाजासाठी हे सातत्यानं काम करत असतात. कोल्हापुरात असाच एक अवलिया आहे, त्याचं नाव आहे जयकुमार शिंदे. आपण त्याच्याशी आज गप्पा मारूया. नेमकं ते जर राजकारणात प्रवेश कसा झाला आणि आज त्याची अवस्था काय आहे. खरं तर राजकारणात आल्यानंतर एखाद्या नेत्याची जशी भरभराट होते तसं कार्यकर्त्याची होत नाही. हीच होरपळ या जयकुमार शिंदे यांची झालेली आहे. शिंदे साहेब, तुम्ही राजकारणात कधी आला आणि कसा आला?
मी पहिल्यांदा रिक्षा ड्रायव्हर होतो. आदरणीय रामभाऊ फाळके जेव्हा महापौर होते त्यांनी मला शरद पवार दाखविला. शरद पवार दाखवल्यानंतर मी येस काँग्रेस बसणं, I Congress, I Congress बसणं राष्ट्रवादी आणि कुठलं शरद पवारांना न सोडता आणि शेवटपर्यंत ह्या पक्षासंग मी प्रामाणिकपणे तीस वर्षे मी काम करत आलेलो आहे.
अनेकांनी पक्ष बदलले गेल्या तीस वर्षात, तुम्ही मात्र पहिल्यापासून शरद पवार एके शरद पवार आहात. काय त्याचं नेमकं कारण आहे?
कारण असं आहे की काही तत्व मला ती पटली गेली गेलीत आणि मी पुरोगामी विचाराचा असून मला कुठल्याही जाती धर्माच्या प-, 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 पक्षामध्ये मी कधी गेलो नाही. मला जातीभेद आवडत नाही. शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांचे मी वंशज म्हटलं तर वावं ठरणार नाही आणि त्यांना स्मरण करून मी माझ्या पक्षामध्ये वाटचाल करत आतापर्यंत तीस वर्षी इथं आलेलो आहे.
गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही ज्या पक्षाचं, ज्या नेत्याचं काम करता त्या पक्षाकडनं तुम्हाला काय मिळालं का हो?
काही मिळालं नाही. फक्त ब-, एवढा मोठा माणूस महाराष्ट्राचा, भारताचा ब-, झा-, एवढा मोठा माणूस मला नावाने जी हाक मारतोय यातलं माझं समाधान होतं. आणि त्यावेळा सदाशिवराव मंडलिक साहेब, बाबा कुपेकर, दिग्विजय खानविलकर, आदरणीय आताचे मालूराजे यांनी जी मला मदत जी केली त्या मदतीवर माझं कुटुंब चालत होतं. परंतु अचानक सगळ्या घटना सगळे ही म-, मयत म्हणजे म-, देव-, दिवंगत झालीत आणि ह्याच्यानंतर कुठला नेता मला कोल्हापूर जिल्हा मिळाला नाही. आणि एक नेता होता ते म्हणजे ब-, कागलचे आमदार, अ, आता पालकमंत्री आहेत ते हसन मुश्रीफ यांनी मला फसवलं. बऱ्याच वेळा मी त्यांच्या घर-, दारात गेलो माझ्या पोरग्याबद्दल आणि माझ्या पोरग्याला त्यांनी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने नोकरी लावली. इथून पुढे मी सारखा त्यांच्याकडे जायला लागलो. सहा सहा महिने माझ्या पोरग्याला पगार मिळाला नाही. मला जरा टंचाई भासायला लागली आणि पोरगं मला स्पष्ट बोललं, बाप्पा तुम्ही फोटो पेपरला नाव आहे त्याने नाव प-, पेपरला फोटो द्या, टीव्हीला बघताय, त्याचा काय उपयोग बाप्पा, माझ्यासाठी कधी करा. आणि आज माझं पोरगं मयत झालं, माझी बायको पण सा-, सात वर्षे वि-, मरण पावली आणि आता पोरगं गेलं, त्यावेळी मी हतबल झालो. आणि ह्या लोकांनी नेते मंडळींनी माझ्याकडे दुर्लक्ष केलं, माझ्याकडे बघितलं नाही. मी शरद पवारांना सुद्धा भेटलं, शरद पवारांनी मुश्रीफांना सांगितलं की त्या शिंदेचं काहीतरी बघा म्हणून. त्यांनी कानाडोळा केला, का केला मला माहीत नाही. आणि आज मी ह्या रस्त्यावर रस्त्यावर आलेलो आहे, अनाथ म्हणून रस्त्यावर आलेलो आहे.
तुम्ही अनेक वर्षे पक्षाचं काम करता, समाजासाठी झटता, तुमच्यावर अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. अशा वेळी समाज तुमच्या मदतीला कधी धावून आला का?
समाज कोण धावून आला नाही. माझ्यावर आता जवळजवळ आठ दहा केसेस होत्या, त्या टोलच्या होत्या. टोलची टोलची प्रामुख्यानं त्या हे जे आहे केसी झालेल्या त्या टोलच्या केसेस हिने घेतल्या. कुणी आपल्या तुमच्या आपल्या वकिलाने वकिलांची जी हे आहे त्या तिने आमच्या घेतल्या, त्यांनी ते चालवल्या. एक दुर्दैव वाईट घटना घडली की एक कोर्ट असं आलं की मी कोर्टात हजर एक दिवस राहिलो नाही म्हणून, आणि त्यांचं नाव बापना आहे, त्यांनी प्रत्येला उभा केलं, तुम्ही का आला नाही कोर्टात? तर साहेब मी त्यांना अडचण सांगितली, तुम्ही काय करताय? तर म्हणते रिक्षा ड्रायव्हर आहे. मग ते म्हणते मला काय सांगायने अडीच हजार रुपये दंड भरा. किंवा अडीच हजार रुपये दंड माझ्या दोस्तानं मला भरला. आणि अशी परिस्थिती माझ्यावर आली तेव्हा नेते मंडळी कोणी माझ्याकडे ढुकून सुद्धा तिने बघितलं नाही आणि आली पण नाही.
समाजात एखाद्या पक्षाचं काम करत असताना किंवा समाजाचं काम करत असताना आधी आपलं घर भक्कम असावं असं प्रत्येकजण विचार करत असतो. तुम्ही मात्र तुम्ही घरचा विचार केला नाही, तुम्ही प्रत्येक वेळी विचार केला ते नेत्याचा, पक्षाचा आणि समाजाचा. त्यामुळे आता आज वाईट वाटते का की आपल्या मदतीला कोण धावून आलं नाही अशा वेळी?
वाईट वाटणार की साहजिकच आहे. पूर्वी कसं होतं, पूर्वी मगाशी ते नाव सांगितले मंडलिक साहेब, बाबा कुपेर, खानविलकर, माऊलीराजे, ही काहीतरी संसाराला माझ्या मदत करायची. तेव्हा संसार चालला होता, पोरांची वाळांची फी बी, दोन मुली, त्यांचं काय असेल सगळं भागत होतं. आणि मला आदरणीय दिवंगत आर आर पाटील ज्यावेळेला गृहमंत्री होते तिने मग त्यांची मला मदत फार असायची. आज तिथं झाले तसं आता कोण कोल्हापुरात राहिलेलं नाही. प्रत्येकजण ईडीमध्ये पैसे खाल्लेले गावलेले आहेत. तिने म्हणजे एवढे एवढे एवढा पैसा खाल्लेला आहे ईडीमध्ये, किंवा मला द्या असं मी म्हणणार नाही, परंतु तिने काहीतरी माझ्यासाठी करावं होतं ते केलं नाही, हेच मला वाईट वाटते.
तसेच जिल्ह्यात अनेक नेते आहेत, म्हणजे एक दोन नेते नाही तर जिल्ह्यात अनेक नेते आहेत जे राज्याचं नेतृत्व करतात. तर तुमच्यासारखा कार्यकर्ता हे सगळ्यांना माहीत आहे. जर शरद पवार तुम्हाला जर नावानं हाक मारत असतील याचा अर्थ महाराष्ट्रातले अनेक नेते तुमच्याशी ओळख आहे, तुम्ही अनेकांच्या आवाजात बोलताही, त्यामुळे तुमच्याशी जवळीकता आहे. या जवळीकतेचा तुम्हाला पद किंवा अन्य काय एखादं महामंडळ किंवा अन्य मदत या प्रकारे का झालं नाही असं वाटतंय?
मी प्रत्यक्ष भेट घेतलेला आहे. आता कोल्हापूर जिल्ह्याचे नेतृत्व सगळं हसन मुश्रीफ साहेबांच्याकडे आहे. मी रे रेल्वेविषयी जाऊन निवेदन दिलं की मला तुम्ही कोऑप्टर नगरसेवक करा, मला तुम्ही कुठल्या महामंडळ घाला, बघूया घालूया बघूया घालूया असं करून उडाउडीची उत्तर दिली. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मी कुठलं कोल्हापूर आल्यानंतर नेहमी भेटायचा. पवार साहेबांनी ते तुझं तुझ्या डोक्यात घेतलं होतं तर ती जबाबदारी तिने मुश्रीफांच्या जवळ टाकली. मग आता मुश्रीफाचा ईडी लागला म्हणून अजित पवार गटात गेले, तेव्हा शरद पवारांना मी भेटायला गेलो. साहेब म्हटलं ते मुश्रीफ साहेबांनी माझ्याकडे असं त्यांनी मला सहज स्पष्ट सांगितलं, मला सगळं माहिती आहे शिंदे, तो विषय नंतर आहे, तो जाऊन दे विषय, असं त्यांनी मला स्पष्ट सांगितलं. त्याच्यामुळे मी पुढे काही बोलू शकलो नाही.
तुमचा शरद पवार हे तुमचे एकदम देव आहे, देव आहे असं तुम्ही म्हणता, मग शरद पवारच जर काय करत नसतील तर त्यांच्यावर राग व्यक्त करण्यासाठी काय करणार आहे?
काय नाही, त्यांच्यावर राग धरण्यात काय अर्थ आहे? त्यांनी सांगितलं ना की तू बाबा एवढं पोर पोरग्यासाठी करावं लागते. आता तिने केलं नाही म्हणजे ते तरी काय करणार? एवढा महाराष्ट्राचा भारताचा त्यांच्यावर जबाबदारी पडली, त्यातच दोन गट पडले गेले, त्यात त्यांचं ते हतबल झाले ते. आणि अशा परिस्थितीत वयामध्ये आम्ही त्यांना त्रास देणे म्हणजे चुकीचं आहे. त्यांनी एकदा सांगितलं ते दोनदा सांगितलं तिने, तेव्हा हे मुश्रीफ साहेबांनी ते ऐकायला पाहिजे होतं, ते ऐकलं नाही.
काय झालं तुमच्या घराची एकूण जी काय राख रांगोळी झाली किंवा घराची वाईट अवस्था झाली, ते नेमकं काय झालं?
नेमकं झालं की मिसेस आमच्या पहिल्या मयत झाल्या, सात वर्षे झाली आणि पोरग्याची कंडिशन अशी झाली की वय वाढत गेलं, वारंवार सांगून सुद्धा तिने ऐकलं नाही. पोरग्याचं नोकरीचं कायमचं बघा, कायमचं बघा, सहा सहा महिने पगार व्हायचा नाही. त्या पोरग्याला जा, ते पोरगे मला पाठवायचं, मी कागलला जायचं पहाटे आणि साहेबाला सांगायचं, साहेब अशी परिस्थिती माझ्या दिवस आहे. मग कुठे दोन हजार तीन हजार हातात माझ्या द्यायचं, त्याच्यापुढे मी चालवायचं. त्या पोरग्याला हे दोन तीन हजार दिलं पोरग्याला माहीत नव्हतं, कारण घर चाललं पाहिजे हे महत्वाचं होतं. ते मला द्यायचे, मी ते खर्च करायचा, एवढ्या पैशात काय भागत नाही काही नाही. परंतु आता ते जाऊन दमलो आणि शेवट पोरगं बी वैतागलं आणि वैतागून त्यानं रात्री हा प्रकार केला.
तीस वर्षे एक अपेक्षा ठेवून तुम्ही काम करताय, पण ती अपेक्षा म्हणजे काहीतरी पद मिळालं पाहिजे, आपल्याला सन्मानानं जगता यायला पाहिजे, पण ते काय होत नाही असं एकूण दिसते.
नाही,
तर यानंतर तुमचा निर्णय काय असेल?
आता माझा निर्णय असा आहे, लक्ष कोण द्यायला तयार नाही. परिस्थिती राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष पवारांची अति म्हणजे या वयाच्या मानानं त्यांना त्रास देण्यात काय अर्थ नाही आहे. मी सुद्धा हे सगळं बघितलं की अजित पवार, तुमचे प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ यांना जे हे लागला, मोका लागला, हे योग्य आहे मी म्हणणार. परंतु आता साहेबांच्या हातात काय राहिलेलं नाही, सत्ताच नाही. आणि ज्यांनी मला ऑनरी मॅजिस्ट्रेट पद दिलं नाही ते मला महामंडळ काय देणार आहेत? ऑनरी मॅजिस्ट्रेट पद किती वेळा मागायचं? ते म्हणतात तुम्ही तुमच्यावर किशी जात, आम्ही गुन्हेगार आहे काय, ते सुद्धा मला पद दिलं नाही, काही नाही. वारंवार भेटून नेते मंडळींनी दुर्लक्ष केलेलं आहे. नेते मंडळींनी आपलं घर, आपली बायका पोरं आणि आपली ठराविक जे कार्यकर्ते आहेत ते बघण्याचा प्रयत्न जास्त केलेला आहे.
अशा अनेक जयकुमार शिंदे आहेत. हे जयकुमार शिंदे हे केवळ एक उदाहरण आहे. राजकारणात असे अनेक जयकुमार शिंदे आहेत ज्यांचं राजकारणामुळं घराचं वाटोळ झालेलं आहे किंवा घरातले एकूण वाय नाजूक अवस्था झालेली आहे. अशा या जयकुमार शिंदे सारख्या कार्यकर्त्यांना एक विनंती करावीशी वाटते की तुम्ही तुमचं घर आधी बघा. समाजाचं समाजकार्य करत असताना आपलं घर भक्कम आहे का, आपल्या घरातले सुखी आहेत का, हे म बघणं महत्त्वाचं आहे. कारण राजकारणात कोण कधी मोठा होईल किंवा काय होईल सांगता येत नाही, पण अशा वेळी आपण भक्कम असणं आवश्यक आहे. नसेल तर जी अवस्था जयकुमार शिंदे यांची आज झाली आहे तशीच अवस्था राजकारणात अनेक कार्यकर्त्यांची होऊ शकते. त्यामुळे कार्यकर्त्यांनी जयकुमार शिंदे यांचं उदाहरण घेऊन आपण भक्कम व्हायला पाहिजे. ते भक्कम झालं तरच राजकारणावर तुमचं पाय भक्कम होतील, तुमचं राजकारणात तुमचा विकास होईल. यामुळं कार्यकर्त्यांनी यापुढेही विचार करत असताना आपण आपलं घर, आपलं कुटुंब ह्या याचा अगोदर विचार करावा आणि त्यानंतर राजकारणाचा विचार करावा असं मला वाटतंय. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.
जे जे मी प्रेत जाळत होतो, मी बऱ्याच लोकांचा अपघात झाल्यानंतर प्रेत न्यायचा, स्मशान मी जाळायचा. माझ्या पोरग्याची आत्महत्या केल्यानंतर मी गळून पडलो, तर मी स्वतःला सावरलं. ते पोरग्याला मी माझं पोरगं इकडून गेलं हे मला वाईट वाटते. पक्षामध्ये मी उग्र आंदोलन केली, माझ्या केसेस पण घेतल्या मी, तर मला वाटत नव्हतं असं पुढं काहीतरी होईल असं होतं. ह्या नेते मंडळीने माझ्यावर अगदी कानाडोळा पूर्ण केला. कानाडोळा तरी मी ते हरलो नाही, काय नाही. तर आता पुढचं दिवस कसा आहे, काय आहे आणि पक्षामध्ये राहून आपण काय कमावलं आणि काय गमावलं ह्या म्हणूनसाठी मी राजीनामा पक्षाचा आणि पदाचा राजीनामा देत आहे. परंतु हे करायच्या आधी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना एक मानणारा कार्यकर्ता, मी साहेबांच्या कानावर दोन तीन वेळा घातलं, साहेबांनी सुद्धा ते ऐकून घेतलं आणि मुश्रीफांना सांगितलं ह्या पोरग्याचं काहीतरी तेवढं बघा म्हणून सांगितलं, तिने बघतो म्हणून सांगितलं. आता पवार साहेबांना वाटलं असेल त्यांना काहीतरी पन्नास हजार चाळीस हजार काही दिलीच असेल, तर मला दोन हजार तीन हजार रुपये पैसे मला मिळाले नाही. तर ते पैसे का मी घेतलं, तर घर पुढचं चालू दे, पोरग्याचं काय असेल चालू दे, पोरग्याला खर्च जावा चालू दे. परंतु नंतर मी हतबल आलो आणि मला एवढीच परिस्थिती वाईट आली की काय बोलायचं काम नाही. कुठल्याही आंदोलन मी कमी पडलेलं नाही. आज राष्ट्रवादीचे स्वतः म्हणणारे अजित पवार दादा यांनी मी शाहू महाराजांचा, शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठेंचा मी हे आहे, भक्त आहे. आज शाहू महाराजांच्या शाहूबीला मी एवढे आंदोलन केली तुम्हाला माहिती आहे. पण त्या आंदोलनात सुद्धा शंभर कोटीमधून अजित पवारनं मंजूर केलं, ते शाहू महाराजांचं काम सुद्धा झालं नाही. हे दुर्दैव आहे, मला वाईट वाटतंय. शाहू जन्मस्थळाबद्दल मी रॉकेल अंगावर ओतून घेतलं. मला सकाळी दहाला अटक झाली, रात्री दहा वाजता मला पत्रकारांनी फोन केल्यानंतर मला ते इन्स्पेक्टरने सोडला, माझी केस झाली नाही. तेव्हा सुद्धा मी रॉकेल अंगावर ओतलं. म्हणजे एवढी परिस्थिती ह्या लोकांनी केलेली आहे. आणि डेंजर ऑफ आज कोल्हापूरची परिस्थिती ती अतिशय वाईट झालेली आहे. हा, तुम्ही इकडे घोषणा करताय, तुम्ही ईडीचे पैसे खाल्लं, तुमच्या ईडीच्या टायमाला तुम्हाला ईडी होऊ नये म्हणून मी स्वतः तिथं रात्री बारा एक वाजता आम्ही रेल्वे स्टेशनला आंदोलन केलं, तुमच्यासाठी केलं आम्ही सगळं. परंतु आम्ही बातम्या खऱ्याने गेल्या, तुम्ही भरपूर पैसे खाल्लं आणि एखाद्या कार्यकर्त्याला एक पोरग्याला जर नोकरी लावली असती तर माझा उदरनिर्वाह कायमचा चालला असता. हेच मला वाईट वाटतंय. आणि तुम्ही कोल्हापूरला किती फसवणार आहे? शंभर कोटीचा जो आता प्रकल्प रस्त्याबद्दल चाललेला आहे, मिरज तिकडला मोठा शंभर कोटीचा हे उद्घाटन जोरात केलं, काही वेळेला जनतेनं आंदोलन केल्यानंतर तो आता रस्ता चाललेला आहे. भंगार कोल्हापूर भंगार व्हायला कारणीभूत आता ईडी लागलेले हे सगळे राष्ट्रवादीचे मंत्री.
याच्यामुळे कोल्हापूर जिल्हा भकास होत चाललाय, कुठेही रस्ता चांगला झालेला नाही. आता काही ठिकाणी मुख्यमंत्री आले म्हणून त्यांनी रस्ता चांगला केला, काही ठिकाणी रस्ताच केला नाही. एवढी परिस्थिती वाईट रस्त्याची पण झालेली आहे, पाण्याची परिस्थिती ती झाली आहे. आणि माझा राजीनामा मी लवकर देणार होतो, फक्त आदरणीय शाहू महाराज शाहू महाराज मी राजेशी शाहू महाराज मी भक्त असल्याकारणानं त्यांना तिकीट मिळालं महाराजांना, म्हणून मी थांबलो. तर आता मला थांबता येत नाही. माझं मनापासून मी ह्या पक्षातनं राजीनामा देऊन माझ्या इतर कार्यात मी सामाजिक कार्यात सहभागी होणार, तर कुठल्या पक्षासंगत मी संबंध ठेवणार नाही, एवढी माझी इच्छा आहे.
कुणी कुणी तुम्हाला फसवलेलं आहे, कुठले कुठले नेते आहेत, कुठल्या कुठल्या पक्षाचे आहेत, हे जरा स्पष्टपणे नावासकट पक्षासकट जरा सांगा.
आता आदरणीय सगळं शरद पवार शरद पवार साहेबांनी जे सांगितलं मुस्लिमांनाच भेटायचं तुम्ही, हे पासावळ झालेलं आहे. त्यांना पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, अध्यक्ष सगळ्या धर्मांना माहिती आहे. प्रत्यक्षात भेट गेल्यानंतर बघूया उद्या करूया, उद्या ते करूया, ते करूया, असं करत करत टोलत टोलत गेले, टोलत टोलत गेले. माझं आंदोलन म्हणजे सक्रिय आंदोलन म्हणजे सगळ्या आपल्या लोकांना माहिती आहे. मी कुठल्याही एक रुपयाचं आंदोलन घे घेऊन मी आंदोलन केलेलं नाही, प्रामाणिकपणानं आंदोलन केलेलं आहे. पत्रकारांनी सुद्धा म्हणजे तुमचं कमी कौतुक का करायचं वाटते, तुम्ही सुद्धा जया शिंदेचा चहा प्यायला नाही, काय नाही, संपूर्ण तुम्ही मला एवढं सगळं केलेलं आहे. आणि आज मला अपेक्षा होती की माझ्या पत्रकारांनी आज माझं सगळं काय असेल ते जीवना जीवनगाथा ही करावी आणि मला जास्तीत जास्त त्रास दिला असेल तर जास्त, किंवा मला हसन मुश्रीफ साहेबांनी त्रास दिलेला आहे. ते केव्हाही सांगून देईल मला, त्यांच्या संघाने मी बोल बोलायला तयार आहे.
नाही, म्हणजे असं.
तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे मी आम्ही हजर व्हायचं. गेलं की तिथं तीन हजार रुपये गेले की विषय मिटला. मग शेवटी पोरग्याचं घालून सुद्धा तिने ते करू शकलं नाही. त्यांच्या हातात होतं कुठल्या तरी कारखान्यामध्ये केडी बँकेमध्ये शिपाई म्हणून लावलं होतं पोरग्याला, तर माझा उदरनिर्वाह झाला असता. मी कोणाबद्दल वाईट बोलणार नाही, जे आहे घातलेलं ते मी घट्ट सत्य बोलणार. तीस ते पस्तीस वर्ष मी ह्या पक्षामध्ये काम करतोय, प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे, एक रुपया कोणाला खाल्लेला नाही. आणि कुणीही दाखवा मला. नंतर नंतर मला ह्या टायमाला आता आजच्या ह्या परिस्थिती मला छत्रपती राजे हे आपले मालोजी राजे काय त्यांचं मी कुठलं काम केलं, काहीच काम केलेलं नाही. की त्यांना कार्यकर्ता म्हणून त्यांना ते बरं वाटून त्यांनी मला ते नेहमी मला जेवी काय लागलं तर घरात सांगायचं, त्याप्रमाणे ते मला मदत करत आलेले आहेत. आणि आता काय पक्षामध्येच काय राहिलेलं नाही. पक्षांचा मुळं पक्षामुळं माझं वाटोळ झालेलं नाही. पक्षाची कथा ती काही नेते मंडळी आहेत की स्वतःची घरं भरणार, स्वतःची पोरांची हे करणार, चाल करणार, त्यांच्यामुळं माझं नुकसान झालेलं आहे. नाहीतर मी शरद पवारला दोषी धरणार नाही, कारण शरद पवारला मी दोन तीन वेळा भेटून सांगितलेलं आहे. उद्या कसं बाबा अमुक अमुक बाबा महादेव माडिक महादेव माडकांनी.